अवधूत चिंतन श्री gurudevdatt श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे शनिवार आणि आज आपण शनिवारी म्हटलं तर आपण किंवा प्रत्येक महिन्याचा अमावस्या आणि शनिवार हे दोन दिवस शास्त्रानुसार आपण या दोन दिवशी प्रत्येक घरातली महिला असेल, पुरुष मंडळी असतील की या दिवशी खरंच म्हणजे प्रयत्नशील असतात की आपलं घर हे स्वच्छ असायला हवं, कारण की शनिवार आहे, आज अमावस्या आहे. या दोन दिवशी खूप प्रयत्नशील असतात प्रत्येक घरातली व्यक्ती की आपलं घर स्वच्छ दिसावं, घरातले जे काही अडगळीच्या वस्तू आहेत, ज्या काही जाळे जरमटे आहेत ते पूर्णपणे क्लीन असाव्यात. आपल्या आपल्या जे काही म्हणजे जे काही जुने पुराणे कपडे आहेत ते घराच्या बाहेर निघून जावेत किंवा तुटलेल्या चपला असतील, ज्या काही वस्तू असतील अडगळीच्या त्या घराच्या बाहेर निघून जाण्यासाठी खूप महिला या दिवशी घर सा-, स्वच्छता आणि साफसफाई करत असतात. ती करायलाच पाहिजे, खरंच सांगते, कारण की मी आजच्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला शेअर करणार आहे माहिती आणि एक प्रभावशाली तोडगा सुद्धा सांगणार आहे जो प्रत्येकाने करता येईल असा आहे. सेवा पण जास्त काही अवघड नाही आहे असा आहे. पण तो उपाय कशासाठी करायचा आहे, का करायचा आहे आणि त्याची फळप्राप्ती काय होणार आहे ते सगळंच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. त्याचबरोबर मी एकच सांगेल की असेच तुम्हाला जर माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, आज आहे शनिवार. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दोन दिवशी म्हणजे शनिवारी आणि अमावस्या या दोन दिवशी आपण आपल्या घराची स्वच्छता करण्याकडे खूप जास्त लक्ष देत असतो. का? कारण की आपल्याला असं वाटतं कुठेतरी की आपल्या घराला कुठेतरी vastudosh लागू नये, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मक शक्ती आहे, वाईट बाधा घरातल्या व्यक्तींना काही झालेली आहे, घरातले व्यक्ती सतत म्हणजे ज्या काही घरातल्या व्यक्ती आहेत इतर व्यक्ती त्या सतत उदास असतात, त्यांच्या मनामध्ये सततचे वाईट विचार येतात, वाईट प्रखर बाधा जर घरातल्या व्यक्तीला झाली असेल तर या सगळ्या गोष्टी निवारण होण्यासाठी आपण खरंच आपल्या घरामध्ये काही उपाय तोडगे करण्यासाठी खूप प्रयत्नशील असायलाच पाहिजे आणि ते करावेच. मी खरं सांगते, प्रत्येक शनिवारी किंवा अमावस्येला ते तोडगे उपाय करायलाच पाहिजे. खूप लोक म्हणतात की अशा काही गोष्टी नसतात, पण आहेत खरंच खूप लोकांना या गोष्टींचा त्रास होतो. आणि नकारात्मक ऊर्जा म्हणजे काय असतं माहिती आहे का तुम्हाला? आम्ही जे सारखं म्हणतो नकारात्मक ऊर्जा, तर ते काय असतं, घरामध्ये विनाकारण कुठल्या तरी कारणावरून ठिणगी पडणे आणि घरामध्ये सतत एक एवढा मोठा वाद होऊन जाणे, भांडण होणे, सततचं घरामध्ये भांडण, सततच्या घरामध्ये किरकिरी, मुलं सततचा हट्टीपणा करणे, मुलं न ऐकणे, सतत रडणे, अभ्यासात मुलांचं लक्ष न लागणे किंवा घरामध्ये जो काही पै पैसा येतो आहे तो महिना अखेरीपर्यंत महिना अखेरीपर्यंत न टिकणे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या नकारात्मक ऊर्जेमुळे घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, वाईट बाधा आहे त्याच्यामुळे होत असतो. म्हणून तर आपण जेव्हा एखादी नवीन वास्तू घेतो त्यावेळेस आपण त्या घरामध्ये प्रथम काय करतो की गणेश पूजन असेल किंवा वास्तू शांती करून आपण त्या घरामध्ये प्रवेश करत असतो. कारण की ती जी वास्तू ज्या ठिकाणी उभी झालेली आहे किंवा बांधली आहे ती कशी आहे, जागा कशी नाही आपल्याला माहिती नसतं, किंवा ते बांधकाम चालू असताना आपण म्हणजे त्या ठिकाणी काय काय गोष्टी घडल्या आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. त्यासाठी आपल्याला त्या घराची वास्तुशुद्धता किंवा वास्तुशांती करायची असते. पण फक्त वास्तुशांती झालं म्हणजे संपलं का? नाही. आपल्याला असेही काही उपाय तोडगे सतत करत राहावे लागतात की कसं असतं, आपण खूप लांब लांब जात असतो किंवा काही काही लोकांची आपल्या म्हणजे आपल्या जर खरंच चांगलं चालू आहे तर लोकांची आपल्याला वाईट नजर लागते, आपल्या संसाराला वाईट नजर लागू शकते. कोणी कोणी अशीही असतात की ज्यांना आपलं चांगलं झालेलं पाहवत नाही, ईर्ष्या ज्याला म्हणतात ती खूप प्रमाणामध्ये आजकाल वाढत चालली आहे की याचं कसं काय चांगलं चालू आहे, ही कशी काय सदैव सुखी आहे, आनंदी आहे, हिला कशीच काही प्रॉब्लेम नाही असंही म्हटलं तरी म्हणजे ना खूप लोकांची वाईट नजर आपल्या घरांना किंवा घरातल्या व्यक्तींना लागू शकते. खूप लोकांचे असतात करणी बाधा करणे, खूप लोक आजकाल अशा गोष्टी करतात की समोरच्या व्यक्तीचं चांगलं होऊ नये, कुठेतरी त्याचं वाईटच व्हावं यासाठी. पण नक्कीच या सगळ्यांपासून आपल्याला जर खरंच आपल्या कुटुंबाचा किंवा आपल्या स्वतःचा बचाव करायचा असेल, संरक्षण करायचं असेल तर आज एक प्रभावशाली उपाय तोडगा सांगणार आहे व्हिडिओमध्ये, तो प्रत्येकाने करता येईल असा साधा सोपा आहे. प्रभा सेवा सुद्धा एकदम साधी सोपी आहे, जास्त अवघड नाही आहे. पण तो जो उपाय आहे तो तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे आणि तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला सुद्धा तुम्ही तो उपाय तोडगा करू शकता. तो काय आहे आता आपण जाणून घेऊया. तर आपण सर्वप्रथम मी सांगेल की आपल्या जर तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या घरातली जी काही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वाईट बाधा, नजर बाधा, vastudosh जी काही कारणं असेल ती सगळं निवारण होऊन आपलं जे काही घर आहे, आपली जी काही vastu आहे ते लक्ष्मीचं निवासस्थान व्हावं कायमस्वरूपी जर खरंच वाटत असेल तर हा उपाय खरंच प्रत्येकाने करावा. ते मी त्यात मी तुम्हाला तीन उपाय सांगेल, म्हणजे दोन तर असे सांगेल की जे घरगुती आहे ते फक्त तुम्हाला उपाय करायचे आहेत आणि सेवा जी आहे ती तिसरा टाइम म्हणजे शेवटी सांगेल मी तुम्हाला, साधी सोपी छोटी आहे ती. पण उपाय आधी सुरुवातीला काय करायचे की जेणेकरून आपल्या घरामध्ये खरंच आपलं घर जे आहे, vastu जे आहे ते म्हणजे अलक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाईल, वाईट न बाधा असेल, नकारात्मक विचार असेल, नकारात्मक ऊर्जा असेल ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि कायमस्वरूपी आपलं घर जे आहे ते लक्ष्मीचं निवासस्थान होईल. तर त्यासाठी सर्वप्रथम काय करायचं आहे, शनिवार आहे, प्रत्येक आठवड्याच्या शनिवारी आणि अमावस्येला घर स्वच्छ करायचं म्हणजे करायचंच. आपली जी काही घराची वा, वा, vastu असेल, कार्यालयाची vastu असेल, व्यावसायिक ठिकाणची vastu असेल, जी काही जागा असेल ती सगळी आपल्याला ख म्हणजे जी काही स्वच्छ करून घ्यायची आहे, जाळे जळमटे पूर्ण काढून घ्यायचे आहेत, फॅन स्वच्छ करायचे आहेत, जी धूळ साचली आहे ती धूळ पण स्वच्छ करून घ्यायची आहे. खरंच सांगते ह्या गोष्टी करा. आणि शनिवारी आवर्जून घरातली लादी असेल किंवा व्यावसायिक ठिकाणची लादी असेल, कुठे तुम्ही काम करत तिथली लादी असेल तर ही जी लादी आहे पुसताना, फरशी पुसताना त्याच्यामध्ये खडे मीठ टाकायचं, थोडं गोमूत्र टाकायचं आणि फरशी पूर्ण पुसून घ्यायची. बघा तुम्हाला अनुभव येईल. खरंच सांगते, मी स्वतः करते या गोष्टी, तुम्हालाही सांगते आहे. प्रत्येक म्हणजे अमावस्येला असेल किंवा शनिवारी असेल, पौर्णिमेला असेल, कोणत्याही तुम्हाला या दिवशी वाटते की नाही या दिवशी आपल्या घरामध्ये खरंच मला थोडंसं ना उदास वाटत आहे, निगेटिव्ह वाटत आहे, त्या दिवशी तुम्ही हे गोष्टी करायला सुरुवात करा. त्या दिवशी सुद्धा उपाय करू शकता. आणि ज्या काही आपल्या घरातल्या खिडकी आहेत, दरवाजे आहेत, प्रवेशद्वार आहे, हे सुद्धा त्या पाण्याने स्वच्छ करत चला. बघा तुम्हाला किती छान प्रसन्न वाटेल, एक पॉझिटिव्ह वाटेल तुम्हाला घरामध्ये. हा सर्वप्रथम उपाय करायचा आहे. ह्या जरी गोष्टी केल्या ना तुम्ही, जाळे जरमटे काढणे किंवा घर स्वच्छ करणे, अडगळीच्या वस्तू घराच्या बाहेर काढून टाकणे, ह्या जरी केल्या ना किंवा तुटलेल्या वस्तू, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगते की खरंच तुमचं डोक्यावरती खूप कर्ज जर वाढत चाललं असेल ना तर आधी आपल्या घरामध्ये लक्ष द्या, एकदा निरीक्षण करा की किती अडगळीच्या वस्तू आपल्या घरामध्ये पडलेल्या आहेत, ज्या आपण वापरत नाहीत, बंद पडलेल्या आहेत, तुटलेल्या आहेत, फाटलेले कपडे आहेत, जे आपण कधीच वापरत नाही, फक्त ठेवत चाललो ठेवत चाललो आहे पाहिजे पाहिजे म्हणून. त्या गोष्टी आधी घराच्या बाहेर काढा. रद्दी घरामध्ये असेल ती सुद्धा घराच्या बाहेर काढा. खरंच सांगते, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी घरामध्ये जर असल्या की तो माणूस सदैव कर्जबाजारी असणार म्हणजे असणारच. त्याचं डोक्यावरचं कर्ज कधीच फिटणार नाही, खरंच सांगते. आणि त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मीचा प्रवेश करणार नाही. त्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला कधीच आर्थिक प्रगती सुद्धा होणार नाही. शाश्वत सत्य आहे. परमपूज्य गुरुमाऊली त्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनामधून सदैव सांगत असतात या गोष्टी. खरंच जर डोक्यावर कर्ज असेल ना तर आधी घराकडे, स्वतःच्या वास्तूकडे आधी लक्ष द्या, मग जे काही उपाय तोडगे सांगतो त्या उपाय तोडगे करा किंवा सेवा करा. खरंच सांगते, आधी घराची शुद्धता करा, घरातल्या सगळ्या अडगळीच्या वस्तू बाहेर काढून टाका, घर एकदम सुटसुटीत असावं. आणि म्हणतात ना, जिथे हात फिरते तिथे लक्ष्मी वसे, अशातली ही गोष्ट आहे. तर या गोष्टी आधी घराच्या बाहेर काढायच्या आहेत, तेव्हाच घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाईल, जी काही वाईट शक्ती बाधा आहे ती सगळ्याची घराच्या बाहेर जाईल. आणि घरामध्ये म्हणतात ना, अलक्ष्मी घराच्या बाहेर काढावी लागते जर आपल्या लक्ष्मीला घरात प्रवेश द्यायचा असेल तर तरच. आणि घरात लक्ष्मी आपल्या घरात दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी ही आपलं दार ठोठावत असते, प्रवेशद्वारातून घरात येत असते. पण तुमच्या घरामध्ये तुमचं घरच अस्वच्छ आहे, जिथे तिथे अडगड आहे, पसारा पडलेला आहे, ती लक्ष्मी जी आहे येणारी प्रवेशद्वारातून ती बघूनच तिथून फिरून जाईल आणि अलक्ष्मी त्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे साधे सोपे उपाय आहे जे घरातल्या प्रत्येक महिलेने पुरुषांनी लक्ष द्यावे. दुसरा आहे तो सांगितल्याप्रमाणे तुटलेल्या वस्तू, बंद पडलेली यंत्र. खूप लोकांच्या घरामध्ये घड्याळी सुद्धा असतात बघा, बंद पडलेला, वापरत नाही पण चार पाच घड्याळी आहेत, बंद पडली ठेवली, दुसरी वापरली. मोठमोठ्या घड्याळी असतात किंवा यंत्र असतात, म्हणजे आपले छोटे रेडिओ असेल किंवा काही टेप असतील किंवा इतर यंत्र असतात जी बंद पडलेली असतात, पण त्याचा वापर पण नसतो, पण घरामध्ये ठेवायचे म्हणून ठेवले आपण त्या सुद्धा. चपलीचं स्टँड कधी निरीक्षण करा तुम्ही, काही काही अशा चपला आहेत जी आपण वापरत नाही, घालत सुद्धा नाही, धूळ पडलेले आहेत, तुटून पडलेले आहेत, चिरलेले आहेत, जे आपण वापरत नाही पण फेकून द्यायचं सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही, काढून द्यायचं सुद्धा लक्षात येत नाही. म्हणून ह्या याने सुद्धा घरामध्ये दरिद्रता येते आणि घरामध्ये सदा सदैव नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश घरामध्ये होत असतो. या जर प्रवेशद्वारावर गोष्टी असेल तर प्रवेशद्वार सुद्धा आपला स्वच्छ ठेवायला शिका सदैव. बघा तुम्हाला किती प्रसन्न वाटेल, जी कोणी घरामध्ये व्यक्ती सुद्धा येणार ना तिला सुद्धा प्रसन्न वाटेल. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घराच्या बाहेर काढा. जर ह्या गोष्टी घरामध्ये असतील ना, म्हणजे अडगळीचे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुटलेल्या, चिरलेल्या, बंद पडलेल्या, तर घरात सदैव तुमच्या आजारपण राहणार म्हणजे राहणारच, सदैव आजारपण राहणार. आणि ह्या जर घराच्या बाहेर गोष्टी गेल्या, सुटसुटीत घर राहिलं स्वच्छ, तर घरामध्ये सदैव कधीच आजारपण सुद्धा राहणार नाही. ही झाली दुसरा उपाय. आता तिसरा जो प्रभावशाली प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला करायचा आहे की जेणेकरून तुमचं जी vastu आहे ती कायमस्वरूपी लक्ष्मीचं निवासस्थान होईल. या दोन उपायांनी पण होणारच आहे, पण हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तो म्हणजेच काय, तुम्हाला काय करायचं आहे, आज शनिवार आहे, तुम्ही आज संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. आणि हा जो तोडगा आहे तो तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे, म्हणजे अमावस्येला किंवा प्रत्येक शनिवारी. काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे, छान आपल्याला एकदम कच्चा पण नाही, थोडासा आपला असा पिवळा आणि हिरवा असा असतो तो घ्यायचा आहे. त्यात थोडासा असा पाणीदार असेल असाच घ्यायचा, तो मधोमध कापायचा आहे. तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसून जाईल, मी ते दाखवेल कसा आहे ते. मधोमध कापायचा आहे आणि कापल्यावरती तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. <clears throat> लवंग कशा असाव्या म्हणजे पूर्ण अख्खं फूल त्याच्यावरती असावं आणि दांडी सुद्धा तुटलेली नसावी त्याची. अख्खं ते लवंग जी असते पूर्ण ती लवंग सात घ्यायची आहेत तुम्हाला. आणि तो लिंबू चिरल्यावर त्याचा एक भाग घ्यायचा आहे आणि त्याच्या गोल बरोबर तुम्हाला सात लवंगा त्याच्यामध्ये खोवायच्या आहेत, तुम्हाला घालायचे आहेत त्याच्यामध्ये. त्या घातल्या तुम्हाला सगळं स्क्रीनवर दिसत आहे बघा इथे, तर ते घालायचे आहेत आणि तो त्याच्यावर जो असं होईल ते तयार. आणि ठेवल्यावरती म्हणजे लिंबू चिरलेला त्यावर सात लवंगा लावलेल्या, त्याच्या मधोमध तुम्हाला खडे मिठाचे दोन तुकडे त्याच्यावरती ठेवायचे आहेत. आणि त्याच्यावर तुम्हाला भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूरचे दोन तुकडे, दोन वड्या तुम्हाला त्याच्यावर ठेवायच्या आहेत त्या खडे मिठावरती. नसेल तर साधा कापूर सुद्धा तुम्ही वापरू शकता या ठिकाणी. तर तो ठेवायचा आहे. आणि ही जी आहे केलेला तोडगा तो आपल्याला समोर स्वामींच्या आदेशासमोर बसायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि तो तिथे ठेवायचा आहे. आणि त्याच्यावर जो कापूर आहे तो कापूर तुम्हाला जाळायचा आहे. आणि तो कापूर लावल्यानंतर आपल्याला अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थचा जप करायचा आहे आणि अकरा वेळेस तुम्हाला शाबरी मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये शाबरी मंत्र दिलेला आहे, तो शाबरी तो शाबरी मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. बघा परत सांगते, तो तोडगा जो आहे तुम्हाला आसन घ्यायचा, आसनावरती बसायचं आहे, समोर पाटावरती किंवा चौरंगावर तो ते लिंबू ठेवायचा आहे जो आपण बनवलेला आहे तो तो ठेवल्यावर त्या कापूर जाळायचा, त्याच्यावरती तुम्हाला मनोभावे श्रद्धेने डोळे बंद करून अकरा वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि अकरा वेळेस तुम्हाला शाबरी मंत्र म्हणायचा आहे. हे म्हणून झाल्यावरती ते कापूर पूर्णपणे जळून शांत होऊ द्यायचं आहे. झाल्यावर तुम्हाला विनंती करायची आहे की घरामध्ये जी काही वाईट शक्ती, वाईट बाधा असेल, जी काही vastudosh असेल घरामध्ये, नकारात्मक ऊर्जेचा जो काही प्रभाव असेल तो पूर्णपणे संपून जाऊ द्या आणि माझ्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मीचं निवासस्थान असू द्या, माझं vastu जे आहे ते सदैव माता लक्ष्मीचं निवासस्थान असेल अशी असू द्या आणि घरामध्ये आर्थिक प्रगतीचा असेल किंवा लक्ष्मी मातेचा वावर हे सदैव असू द्या असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. किंवा जी काही तुमची इच्छा असेल किंवा जे काही गोष्ट ते सांगायची आहे तिथे विनंती करायची आहे. आणि तो जो कापूर शांत झाला की तो जो लिंबू आहे तो उचलायचा आणि कचरापेटीच्या डब्यामध्ये तुम्हाला तो टाकायचा आहे किंवा कुठेतरी फेकून द्यायचा आहे. पण कोणा कोणीही दुसरी व्यक्ती, आपण आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा असेल किंवा वाईट शक्ती बाहेर काढण्यासाठी तो तोडगा केलेला आहे, पण त्या तोडग्यावरून त्या तोडग्यावरून कोणी ओलांडणार नाही, म्हणजे कोणी त्याच्यावरून जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यामुळे सांगते की डस्टबिनमध्ये सरसर टाकून द्या, तो पूर्ण कापूर शांत म्हणजे थंड पडला की डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे किंवा कचरापेटीत जाऊन टाकून द्या, कोणीही त्याला ओलांडता कामा नये. कारण की कसं आहे, आपण आपल्या घरातली बा, म्हणजे वाईट शक्ती बाहेर काढणार, आपल्या आपले जे काही समस्या आहे त्यातून निवारण होईल, पण दुसऱ्याला त्याचं लागू होऊ नये, त्याला त्याचा दुसऱ्याला काही त्रास होऊ नये याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे हा तोडगा करताना.
ही एक गोष्ट झाली. हा उपाय खरंच करा, प्रत्येक शनिवारी करा. तुम्हाला इतकं वा-, कळालं असेल की साधा सोपा तो उपाय आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट सांगेल, ती म्हणजेच काय की तुम्हाला खरंच वाटतंय की तुमची आर्थिक प्रगती व्हावी, घरामध्ये सदैव न तुमची, अ, घरातल्या व्यक्तीची प्रगती होत राहावी, लक्ष्मी, अ, माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये वास असावा, तर नक्कीच तुम्हाला अजून एक करायचा तो छोटासा उपाय आहे. रोज घरामध्ये श्री सुक्तमचं पठण करत चला. तुमच्या घरामध्ये कुलदेवीचं टाक असेल किंवा फोटो असेल तर त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, समोर बसायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे संस्कृतमध्ये, नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे बघा ते स्तोत्र. एक वेळेस पठण करायचं आहे मनोभावे श्रद्धेने आणि एक अख्खी लवंग घ्यायची आहे, फुलासकट पूर्ण, कुठेही चिरलेली तुटलेली नसावी, अख्खी लवंग घ्यायची, हातामध्ये ठेवायची, श्री सुक्तमचं पठण करायचं आणि ती लवंग जी आहे ती टाकाच्या च-, म्हणजे देवीच्या चरणावरती, कुलदेवीच्या, अ, पायापाशी ठेवायची आहे. फोटो असेल, टाक असेल, जे मूर्ती असेल, जे काही असेल त्याच्या पायापाशी आपल्याला ठेवायची आहे. हा सुद्धा उपाय तोडगा करत चला. बघा खरंच सांगते, रोज जरी केला तरी चालेल. ह्यानेच खरं सांगते तुमच्या घरामध्ये सदैव सदैव आर्थिक प्रगती होत राहणार, कधीच तुमच्या अन्नधान्याचा, पैसा पाण्याचा कधीच तुटवडा भासणार नाही. खरं सांगते, शाश्वत सत्य आहे. ज्या घरामध्ये श्री सुक्तमचं पठण होऊन ह्या गोष्टी केल्या जातात किंवा पुरुष सुक्तमचं पठण केलं जातं, त्या घरामध्ये सदैव अन्नधान्य हे बरकत असते त्या घरामध्ये. आणि हो, ती जी लवंग आहे रोज वाहिलेली, तुम्हाला काय करायची आहे, ती स्वतः तुम्ही नंतर खाऊ शकता, प्रसाद म्हणून स्वतःच खाऊन घेऊ शकता किंवा चहामध्ये किंवा कशामध्ये तुम्ही टाकून ती तुम्ही घेऊ शकता, तसंही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आज दोन तीन उपाय मी सांगितलेले आहे की जेणेकरून ते उपाय तुम्ही प्रत्येक शनिवारी करू शकता. आणि हो, श्री सुक्तम म्हणून जे लवंग ठेवायचे आहे कुलदेवी टाकला, ती तुम्ही रोज करा. तो उपाय खरंच सांगते, रोज नाही जमला तर प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी तरी हा उपाय तोडगा करा. खरंच बघा आणि अनुभव घ्या आणि अनुभव आल्यावरती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच थोडं लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.